ठरवलं की नाही साहेब वाढदिवस साजरा करूयात. मी ठरवलं असतो तर मोठा हॉल बी पुरला नसता. काय मी म्हणलं फक्त दोनशे लोकांचं जेवण करूयात. नाही नाही, तसं ठरवलं असतो तर दोन हजार लोकांचं बी जेवण पुरलं नसतं. मी कुणाला बोलवलंच नाही, न बोलवता एवढे लोक आलेले आहेत. फक्त कामगारांनी हे सर्वांना मेसेज दिला आणि सर्वजण इथं उपस्थित राहिले. बऱ्याच लोकांचं मत असं आहे की मी वंचितमध्ये काम करावं. मी कुठे गेलोच नाही तर वंचितचा काही विषयच येत नाही. मी वंचितचाच कार्यकर्ता आहे आणि मरेपर्यंत आंबेडकर घराण्याचा कार्यकर्ता म्हणून राहणार. मला बरेच आमिष आले होते, काँग्रेसकडून आले, राष्ट्रवादीकडून आले, भाजपकडून आले, शिवसेनेकडून आले, शरद पवार साहेबांकडून मला पर्सनल ऑफर होते की तुम्ही नेतृत्व करा जिल्ह्याचं. पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं की निळा झेंडा आणि आंबेडकर घराणं सोडून श्रीशैल गायकवाड एक इंच बी हलणार नाही, ही भूमिका माझी पहिल्यापासून. आता आम्ही कमवून ठेवलेलं आहे, आमची रोजीरोटी आम्हाला झालेली आहे. मग इतर पक्षात जाऊन काय कमवणार आहे आम्ही? आमचं घर चालतंय, बस झालं. हा, पैसे कमवण्यासाठी जायचं ना दुसऱ्या पक्षात. आपलं अस्तित्व गहाण ठेवून दुसऱ्या पक्षात काम करणं आणि आंबेडकरी चळवळ संपून टाकणं हे आमच्या रक्तात नाही. बरोबर आहे. मला बरेच लोक म्हणायचे की अरे तू काय करणार, जा कुठं तर कर, सत्तेत जा. सत्ता म्हणजे काय? बाबासाहेबांची चळवळच खरी सत्ता आहे. आणि ज्यांनी बाबासाहेब वाचले त्यांनी इतर पक्षात आणि इतर झेंड्याखाली जातच नाही. ज्याला बाबासाहेब कळालेला नाही तो इतर झेंड्याखाली इतर पक्षात काम करतो. आता सोलापूर जिल्ह्याचं असं झालेलं आहे की तिसरी चौथी शिकलेली माणसं राज्यावर आहेत काम करतात. त्यांना इंग्लिशचं पत्र दिलं की कळत नाही आणि नेतृत्वही कळत नाही आणि मराठी लिहिलेलंही समजत नाही. अशी माणसं समाजाचं नेतृत्व करतात. आणि मी M A M S W L L B झालेला माणूस, कमिशनर एवढा बी त्याच्यापेक्षा जास्त शिकलेला माणूस आहे मी. आज माझं एक जरी पत्र आयुक्ताच्या टेबलला गेलं तर दोन सहाय्यक आयुक्त त्या पत्राचा अभ्यास करतात, ह्यानं काय दिलंय कसं दिलाय. तुमच्या माहितीनं सांगतो, महापालिकेत साडेतीन हजार लोक मी कायम केले या सोलापूर महानगरपालिकेत. आज महापालिकेमध्ये पस्तीस लोकांना मी कायम केलंय. पिंपरी चिंचवड आणि पुणे फक्त दोन दिवस जाऊन तिथं पंचावन्न लोक कायम केलेत मी. मुंबई महापालिकेत घुसालतो, तिथले युनियनचे लोक मला अडवू लागले. आता उघडे साहेबांनी बोलले बाबासाहेबांनी ज्यावेळेस युनियन काढले कामगारांची, त्या बाबासाहेबांच्या रजिस्ट्रेशनसाठी मी ऍप्लिकेशन केलं होतं की त्याचे डॉक्युमेंट्स मला द्या म्हणून. भरपूर भांडलो होतो मी, पण ते डॉक्युमेंट्स आम्हाला मिळाले नाहीत. ते बाळासाहेब आंबेडकरांनीच विरोध केले, कुणाला देऊ नका ती कागद. मी इथपर्यंत पोचलेला माणूस होतो. आज तुमच्या माहितीनं सांगतो, त्या घंटागाडीच्या संदर्भात ज्या दिवशी मी उडी घेतलो त्या दिवशी आमचे जे बरेच सहकारी होते त्यांना अर्धवट पाण्यात सोडून पळून गेले. त्यांना धरलो, जसं धरलो तसं संघर्ष चालू आहे आमचा. पण एक दाद देतो या सर्व माझ्या कामगारांचं मनापासून, एवढं जरी आज पाच सहावं वर्ष आपण लढतो, एकही कामगार इकडून तिकडं हललेला नाही, त्यांची मी इथं मनापासून कौतुक करतो. आज दिवस चांगले यायला लागले. माननीय सुप्रीम कोर्टाने कंत्राटी लोकांना कायम केलंय, फक्त तीन वर्ष काम केले त्या लोकांनी, त्यांना दोन हजार पाच पासून कायमच्या सेवेत घेतलेलं आहे आणि पेन्शन देखील लागू केली त्यांना. आणि तुम्ही तर चार वर्ष काम केलंय आणि सतत काम केलंय, प्रत्येक वर्षाला दोनशे चाळीस पेक्षा जास्त दिवस भरले तुमचे, आणि ते यू एल पी कायद्याखाली ते बंधनच आहे. सलग दोन वर्ष तीन वर्ष जर सतत दोनशे चाळीस दिवसापेक्षा जर तुम्ही दिवस भरले असेल तर तुम्हाला कायम करण्याचा अधिकार मी नाही, आपल्या बापाने दिलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेला आहे आपल्याला. बाबासाहेबांनी अधिकार दिलेच दिले, पण आपल्या संरक्षणासाठी न्यायालय देखील उघडं करून ठेवले. इतकं अफाट काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. मला सुरुवातीला कामगार युनियन मध्ये घुसलो त्यावेळेस कळत नव्हतं. मला एका पत्रकाराने सोलापूरमध्ये विचारले की बाबासाहेबांचं काय योगदान आहे कामगार क्षेत्रामध्ये. ज्यावेळेस मी काम करत गेलो त्यावेळेस कळालं की अरे योगदान नाही, हे तर बाबासाहेबांनी आम्हाला दानच करून टाकलंय म्हणलं. जसं जसं काम करत गेलो ते बाबासाहेबांचं महत्व आम्हाला कळालं. तर आता राहिला माझा राजकीय प्रवास. त्या राजकीय प्रवासासंदर्भात बरेच लोक जिल्ह्यातले बोलायला लागले. बाळासाहेबांना आणि अंजलीताई आंबेडकरांना मेसेज देणार आहेत, तालुक्यातले लोकही जाऊन भेटणार आहेत. मी आजही सांगतो, उद्याही सांगेन, मी आंबेडकर घराणं सोडून अजिबात थांबणार नाही. बरं, एक कार्यकर्ता म्हणून राहील आणि कुठल्या पक्षात काम करणार नाही. माझ्या घरातला कुठलाही, कुटुंबातला कुठलाही व्यक्ती कुठल्याही राजकीय जातीवादी पक्षात पाय ठेवणार नाही, कारण ते आमच्या रक्तात नाही. कारण आम्ही बाबासाहेबांच्या अवलादीचे माणसं आहोत, बरोबर आहे. आणि बाबासाहेबांच्या अवलादीची माणसं इतर ठिकाणी घाण खायला जाणार नाही, आमच्या चळवळीत आहे. आणि सोलापूरचा महार म्हणलं की एक तुम्ही लक्षात घ्या, आक्र आक्रमक महाराव आपण.
कोणी बघा, महाराष्ट्रात कुठेही जावा, कुठलाही सोलापूरचा मार आहे, त्याला आंबेडकरी चळवळीचा शिक्का आहे. हे आपल्याला विसरता कामा नये. आज बाबासाहेबांची जयंती इतकी मोठ्या प्रमाणात होती, जगात होत नाही, देशात होत नाही, आपल्या शहरात होते. त्यागमूर्ती माता रमाईची परवा जयंती झाली, त्या जयंतीनिमित्त मध्यवर्तीमध्ये मी बोललो.
To you, happy birthday to you, happy birthday dear Saheb, happy birthday to you. Wish you many many happy birthday Saheb. आपल्याला वाढदिवसाच्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.